NDT न्यूजच्या बातमीपत्रात मी इंजिनियर SS Shah आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. नंदुरबार येथे धावत्या कारच्या अनियंत्रित थरार, हार्ट अटॅकने चालक ठार, अपघातात वृद्धाचा मृत्यू. शहादा येथे केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांचा गौरव समारंभ. शहादा येथे शालेय पोषण आहाराचा गैरव्यवहार उघडीस. रक्षाबंधन उत्सव भावंडांच्या अतूट नात्याच्या साक्षीदार. पहा सविस्तर वृत्त. कोलकात्यातील डॉक्टरवरील अत्याचाराचा निषेध, शहादा शहरातील डॉक्टरांचा मोर्चा. विसरवाडी येथे बांगलादेशातील अत्याचाराच्या निषेधार्थ सर्वधर्मीय कॅन्डल मार्च. आता सविस्तर बातम्या. रविवारी सकाळी नंदुरबार शहरातील धुळे चौफुली ते नवापूर चौफुली दरम्यान एक धावत्या कारने भीषण अपघात घडवला. GJ 26 AE 5786 या क्रमांकाच्या कार चालकाला अचानक हार्ट अटॅक आल्यामुळे कार अनियंत्रित होऊन या अपघाताला कारणीभूत ठरली. या दुर्घटनेत चालकासह एक वृद्ध ठार झाले तर 4 जण जखमी झाले आहेत. तारिक हबीब मलिक वय 45 राहणार भरूच असे मृत चालकाचे नाव आहे. रविवारी सकाळी कामानिमित्त घरातून बाहेर पडलेल्या मलिक यांच्या कार चालवत असताना तीव्र हार्ट अटॅक आल्यामुळे त्यांचे वाहन अनियंत्रित झाले. अपघातानंतर घटनास्थळी धाव घेतलेल्या नागरिकांनी चालकाला वाचवण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांचा आधीच मृत्यू झाला होता. अपघातादरम्यान मलिक यांच्या कारने वसीम दिलावर खान व त्यांच्या पत्नी मोबिना वसीम खान यांच्या चारचाकी वाहनाला धडक दिली, ज्यामध्ये ते दाम्पत्य जखमी झाले. त्यानंतर मिराज सिनेमासमोर पायी जाणाऱ्या मनीषा सुदाम पवार आणि त्यांचा मुलगा चंद्रमणी सुदाम पवार यांना ही कार धडकली, ज्यामुळे तेही जखमी झाले. या अपघातात सायकलस्वार रज्जाक खान वय 60 यांचा मृत्यू झाला. घटनास्थळी उपस्थित असलेल्या लोकांनी अपघाताचा थरार पाहून काळजाचा टोका चुकला. पोलिसांनी या प्रकरणी अधिक तपास सुरू केला आहे. NDT news bureau, Nandurbar. Shahada शहरातील अन्नपूर्णा लॉन्स येथे विहान फाउंडेशन व जय सरदार ग्रुपच्या वतीने सलग तिसऱ्यांदा रावेर मतदारसंघातून निवडून आलेल्या खासदार तथा केंद्रीय युवक क्रीडा राज्यमंत्री रक्षा खडसे यांचा नागरी सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला जिल्ह्यासह मध्य प्रदेश व गुजरातमधील शेकडो नागरिकांनी हजेरी लावली. सत्काराला उत्तर देताना केंद्रीय मंत्री खडसे यांनी मतदारांचे आभार मानले आणि आपल्या राजकीय प्रवासातील अनुभव मांडले. कार्यक्रमात आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित, आमदार राजेश पाडवी, आमदार आमशा पाडवी, माजी खासदार डॉक्टर हिना गावित, अभिजित पाटील यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
NDT न्यूजसाठी राजू मंसुरी, shahada. shahada तालुक्यातील पाडळदा ते बुडीगावन गावादरम्यानच्या रस्त्यावर शालेय पोषण आहारातील मिलेट बार चॉकलेट्स फेकलेल्या अवस्थेत आढळून आल्या. maharashtra शासनाच्या शिक्षण विभागाकडून विद्यार्थ्यांना पूरक पोषण मिळावे यासाठी हे चॉकलेट्स दररोज वाटप करण्याचे आदेश होते. मात्र शिक्षकांनी या आदेशाची अंमलबजावणी न करता चॉकलेट्सची मुदत संपल्यानंतर त्यांना फेकून दिले, तर काही चॉकलेट्सची मुदतही संपली नाही. एकीकडे जिल्ह्यात कुपोषण कमी करण्यासाठी शासन विविध उपाययोजना राबवत असताना दुसरीकडे असे घटनाक्रम समोर येत असल्यामुळे पालकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. या घटनेवर शिक्षण विभाग कोणतीही कारवाई करेल का याकडे पालकांचे लक्ष लागले आहे. तसेच गैरव्यवहार करणाऱ्यांवर कारवाई होईल का हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. NDT न्यूजसाठी राजू मंसुरी, shahada. shahada शहरात व विविध ठिकाणी रक्षाबंधन उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या पवित्र सणादरम्यान भावंडांमध्ये प्रेमाचे बंध आणखी घट्ट झाले. NDT न्यूजने आपल्या प्रेक्षकांना रक्षाबंधन साजरा करतानाचे फोटो शेअर करण्याचे आवाहन केले होते. या आवाहनाला प्रतिसाद देत शेकडो प्रेक्षकांनी आपले फोटो NDT न्यूजकडे पाठवले. फोटोंमध्ये लहान मुलांपासून सर्व वयोगटातील लोकांची उत्साहपूर्ण छायाचित्रे पाहायला मिळाली. यात भावंडांनी एकमेकांना गोड पदार्थ खाऊ घालताना आणि शुभेच्छा देताना दिसत होते. हा सण केवळ पारंपरिकतेतूनच नाही तर आधुनिक तंत्रज्ञानाच्या सहाय्याने सर्वांना जोडणारा ठरला. NDT न्यूजवर पाठवलेल्या या फोटोंनी सर्वांच्या मनात गोड आठवणी निर्माण केल्या. NDT news bureau, Shahada. पश्चिम बंगाल येथील एका निवासी डॉक्टर युवतीवर झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ shahada शहरातील इंडियन मेडिकल असोसिएशन आणि निमा शाखा संघटनांनी प्रांताधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. कोलकात्यात घडलेली घटना अत्यंत निषेधार्ह असून यामुळे वैद्यकीय क्षेत्रातील महिलांमध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे. करोना काळात देवदूत म्हणून ओळखल्या जाणाऱ्या डॉक्टरांचीच आज सुरक्षितता धोक्यात आली आहे. या घटनेच्या पार्श्वभूमीवर वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसह निवासी डॉक्टरांसाठी केंद्र शासनाने योग्य ती सुरक्षा कायमस्वरूपी पुरवावी अशी मागणी करण्यात आली आहे. shahada शहरातील सर्व शहरी व ग्रामीण डॉक्टरांनी आपत्कालीन सेवा वगळता 24 तास रुग्णालय बंद ठेवत काळ्या फिती लावून आपला निषेध व्यक्त केला. कुलकर्णी हॉस्पिटल येथून सुरू झालेल्या या मोर्चात सर्व वैद्यकीय व्यावसायिकांनी सहभाग घेतला आणि उपविभागीय अधिकारी कार्यालयापर्यंत मोर्चा काढण्यात आला. नायब तहसीलदार विजय साळवे यांच्या विद्यमाने निवेदन देण्यात आले.
आज सकाळी आमच्या OPDमध्ये जेव्हा आम्ही पेशंटना सांगितलं की आज OPD बंद आहे, तेव्हा पेशंटांनी ज्या पद्धतीने वाद घातला, तेव्हा मला खूप दुःख झालं की पेशंटचं दुःख दिवस रात्र समजून घेणारा डॉक्टर, स्वतःच्या तब्येतीची काळजी न घेता रुग्णाला सेवा देणारा डॉक्टर, आणि जेव्हा डॉक्टरवर आपबीती येते तेव्हा एकही पेशंट आज पुढे येऊन म्हणाला नाही की डॉक्टर, आम्ही ह्या तुमच्या लढ्यामध्ये सामील आहोत. ह्याचं मला दुःख आहे. आणि आपलं सामाजिक जबाबदारी, आपल्याला आपल्यावर एक सामाजिक जबाबदारी आहे, आपण समाजाचा एक भाग आहे, आपण समाजाप्रती काही कृतज्ञता लागतो, बांधिलकी आहे, ही जी भावना कमी होत आहे त्याच्याबद्दल तीव्र दुःख होत आहे. आणि ह्या घटनेचा निषेध करावा तेवढा कमी आहे, म्हणजे बोलता येत नाही अशा पाशवी पद्धतीने हा खून झालेला आहे.
कलकत्त्यामध्ये मेडिकल कॉलेजमध्ये डॉक्टर ड्युटीवर असताना 36 तास तिने ड्युटी केली आणि त्याच्यानंतर ती थोड्याशा विश्रांतीसाठी एका जागी गेली असताना तिच्या ज्या पद्धतीने निर्घृण हत्या करण्यात आली, अमानुष तिच्यावर जो अन्याय करण्यात आला, त्या सगळ्या अन्यायाला अक्षम्य आहे असं मला वाटतं. आणि आम्ही सगळे डॉक्टर जेव्हा अभ्यास करून नीट क्रॅक करून डॉक्टर होतो आणि 36-36 तास काम करून आम्ही आमच्या आयुष्याला, आमच्या खाण्यापिण्याला, आमच्या वेळेला कधीही आम्ही महत्व न देता फक्त आणि रुग्णसेवेलाच महत्व देतो. अशा ठिकाणी आणि अशा प्रकारचा अन्याय जर होत असेल तर तो कुणालाही, कुणाही साध्या मानवाला सुद्धा मान्य नाहीये. मला असं वाटतं हे म्हणजे अमानुष म्हणण्यापेक्षा अगदी अक्षम्य, ज्याला मनातनं कळकळीनं निघतंय की ह्या माणसाला अगदी शिक्षा झालीच पाहिजे आणि भर चौकात उभा करून ह्या व्यक्तीला शिक्षा झालीच पाहिजे, तरच अशा प्रकारचे अन्याय डॉक्टरांवर काय प्रत्येक स्त्रीवर होणं बंद होणार आहे.
NDT न्यूजसाठी संजय मोहितेसह राजू मंसुरी, shahada. बांगलादेशात अल्पसंख्याकांवर होणाऱ्या अत्याचाराचे निषेधार्थ विसरवाडी येथे नवापूर कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती बकाराम गावित यांच्या नेतृत्वाखाली सर्वधर्मीय निषेध मोर्चा आणि कॅन्डल मार्च आयोजित करण्यात आला. शुक्रवारी नंदुरबार जिल्ह्यात व तालुक्यात नवापूर शहर आणि खांडबारा गाव कडकडीत बंद पाळण्यात आला. मात्र विसरवाडी आणि चिंचपाडा येथील बाजारपेठांमध्ये व्यवहार सुरळीत सुरू असल्याचे दिसून आले. विसरवाडी येथे सायंकाळी ग्रामपंचायतपासून कॅन्डल मार्चला सुरुवात झाली. हा मार्च बाजारपेठ, शिक्षक कॉलनी, मशीद गल्ली, कुंभार गल्ली, झेंडा चौक या प्रमुख मार्गांवरून जात ग्रामपंचायत सभागृहाजवळ संपला. NDT न्यूजसाठी रईस शेख, विसरवाडी.